नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व मस्तच असाल. आज आहे गुरुपौर्णिमा. तर सर्वात आधी माझ्या सर्व व्ह्युअर्सला खूप खूप गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज लवकर उठण्याचे दोन रिझन होते. पहिलं रिझन, सकाळी लवकरात लवकर म्हणजे 6 वाजता पाणी येतं. दुसरं रिझन, आज गुरुपौर्णिमा देखील आहे, त्यामुळे पाणी भरून परत झोपण्याचा काहीही विचार नाही. त्यामुळे पाणी भरल्यानंतर मी लगेच माझ्या घरातल्या कामांना लागले. काल रात्री प्रथम मी जेवढाही पसारा पांगवला होता ना, तो सर्व पसारा मी तसाच सोडून झोपी गेलते, कारण की लवकर झोपले तर लवकर जाग येते आणि उशिरा झोपले ना तर सकाळी जाग येण्याचे ना डायरेक्ट वांदे होऊन जातात. इतकी फजिती होते ना खूप जास्त, त्यामुळे रात्री लवकर झोपते. आज आहे ना मी सकाळी इतके मोठे प्लॅन करून उठले होते, इतके प्लॅन केलते मी आज गुरुपौर्णिमासाठी आणि ते शेवटपर्यंत ते काही प्लॅन सक्सेसफुल झालं नाही. हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसणारच आहे, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तुम्हाला रिझन पण कळेल माझी गुरुपौर्णिमा एवढी सुकट सुकट का गेली त्याची. आणि ते कसं आहे माहिती का, थोडेफार काहीही होतं ना आयुष्यामध्ये, ते काही ना काही रिझनमुळेच होतं. I think यामागेही काहीतरी कारण असेल, त्यामुळं माझ्याकडून एवढ्या मोठ्या सेवा वगैरे काहीही नाही झाल्या ज्या की मी प्लॅन करून ठेवलेल्या होत्या. तर प्लॅन हा माझा आहे ना दुपारून फिसकटलेला आहे, त्यामुळे सकाळची कामं माझी सुरळीतच झालेली आहे. सकाळी उठल्याबरोबर स्वच्छ पाणी भरलं, त्याच्यानंतर झाडून पुसून घेतलं आणि महत्त्वाचं म्हणजे आज आहे ना मला उंबरठा पूजन देखील करायचं होतं. मी जेव्हापासून या घरामध्ये शिफ्ट झालेले आहेत ना, तेव्हापासून मी या घराचा दाराचं अजिबात उंबरठा पूजन केलेलं नव्हतं. त्यामुळे उंबरठ्यावरती खूप अशी धूळ साचलेली होती, त्याला पुसून असं काहीही झालं नसतं, म्हणून मला डायरेक्ट बकेट भरून पाणी घेऊन जावं लागलं आणि सर्व उंबरठा असा धुवून घ्यावा लागला. आणि लकीली हा जो उंबरठा आहे ना, हा लाकडाचा उंबरठा आहे, त्यामुळे याला जे हळदीचं लेपन आहे ना ते खूप सुंदर असं बसेल. त्यामुळे मला हा एक आनंद होत होता की उंबरठा आता चांगला आहे. पण दुसरं दुःख हे होतं की समोर अशी मोठं अंगण वगैरे काहीही नाहीये, अगदी छोटीशी बोळ आहे आणि लगेचच दुसऱ्यांचं घर सुरू होतं. त्यामुळे हा एक डिसएडव्हान्टेज आहे. पण काही ना काही कमी राहतं, सगळ्यांना काही परफेक्ट भेटत नाही. हे विचार करून मी परतच माझ्या कामाला रिटर्न लागले.
मी काही महिन्यांपूर्वी मुंबईला गेलते, त्यावेळेस डीमार्टमधून आहे ना मी अशी कपूरदानी ही विकत आणली होती. डीमार्टमध्ये मला ही अक्षरशः 120 रुपयालाच बसली होती, त्यावेळेस ऑफर चालू होती. सोबतच भीमसेन कापूरही मी तिथूनच घेऊन आले होते. पण दुर्दैवाने मला ही जी कपूरदानी आहे ना ती त्या जुन्या घरामध्ये अजिबात वापरता आली नाही, कारण की तिथले जे स्विच बोर्ड होते ना त्या स्विच बोर्डला हे अजिबातच फिट होत नव्हतं यांचं स्विच, त्यामुळे हे असंच पडून होतं घरामध्ये. पण शिफ्टिंगच्या दरम्यान मला हे दिसलं आणि मी हे वरतीच ठेवलं होतं, कारण की या घरामध्ये खूप सारे असे स्विच बोर्ड आहे, त्यामुळे कुठल्या ना कुठल्या स्विच बोर्डला हे अटॅच होईल, त्यामुळे मी हा वरतीच ठेवला होता. आणि लकीली ह्या किचनमधल्या एका स्विचला एकदम मस्त असा फिट देखील झाला, त्यामुळे ना मला थोडासा आनंद देखील होत होता, जेणेकरून मला आता दररोज भीमसेन कापूर जाळता येईल. आणि त्याचा जो फ्रेग्रन्स आहे ना कपूरचा, मला खूप जास्त आवडतो. आणि महत्त्वाचं म्हणजे ही जी कपूरदानी आहे ना ही सेरामिकची आहे, याच्यामध्ये असा लाईट देखील लागतो. आणि ही जी सेरामिकची कपूरदानी आहे ना याला आहे ना फक्त तुम्ही असं जरी लावून ठेवलं ना तर हे लाईट सारखं देखील काम करतं, खूप छान वाटते ही रात्रीच्या वेळेस. आता त्यानंतर आहे ना प्रथम उठला होता. प्रथम उठल्यानंतर माझे ना कमीत कमी 2 तास असेच उडून जातात. बघा त्यानं किती मोठा असा पसारा पांगून ठेवलेला होता. तो उठल्याबरोबर आहे ना माझं आज पूजेचं साहित्य आहे ना वरती काढलेलं होतं आणि त्याने स्वतःलाच त्या कुंकवाने भरून घेतलेलं होतं. त्याला थोडंसं नीट केलं आणि त्याच्यानंतर मी देखील फ्रेश झाले. आज साडी घातलेली होती मी, कारण की काहीतरी विशेष असलं ना की साडी घालायला ना थोडंसं छान वाटतं, असं वाटतं देखील घरामध्ये की हा काहीतरी आहे तरी आज, त्यामुळे ना मी आज साडी घातलेली होती. आवरल्यानंतर मी ना थोडी बाहेर गेलते, मला थोडीशी फुलं वगैरे घ्यायची होती, पण माझं नशीब बघा आज इतकं फुटलेलं आहे की नाही मला सुट्टे फुलं अजिबात भेटली नाही. मला मग एक माळ वगैरे घेऊन आले मी, तेही 30 रुपयाची एक माळ तुम्हाला पुढे दिसेलच, इतकी महाग होती आज. तर दररोज ती माळ मी 20-30 रुपयाला बघत असते ना, आज खूप जास्त महाग होती. ठीक आहे, आज गुरुपौर्णिमा आहे त्यामुळे आज फुलांनाही मान आहे, त्यामुळे मी घेऊन आले, पण मला सुट्टे फुलं काही अजिबात भेटली नाही. हा एक दुःख मला वाटत होतं. ठीक आहे, काहीतरी वेगळंच असेल. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर आहे ना पहिले मी ना हळदीचं लेपन करायचं ठरवलं, कारण की हळदीचं जे लेपन आहे ना याला वाळायला थोडं तरी वेळ लागेल, त्यामुळे ना सर्वात आधी मी हळदीचं लेपन करायचं ठरवलं. तर हळदीच्या लेपनासाठी मी काय करते, यामध्ये हळद टाकते थोडीशी, त्याच्यामध्ये थोडंसं चंदन पावडर, गुलाबजल आणि थोडंसं पाणी घालून मी हे हळदीचं लेपन बनवून घेत असते. तुम्ही काय करू शकता, या ठिकाणी तुम्ही गंगाजल किंवा गौमूत्र देखील वापरून आहे ना हे हळदीचं लेपन बनवू शकतात. माझ्याकडे ना गंगाजल आणि गौमूत्र नव्हतं, त्यामुळे मी फक्त आहे ना जे गुलाब पाणी आहे ना त्यानेच हे करून घेतलेलं होतं. आणि बघू शकतात प्रथम मला इतका जास्त परेशान करत होता, मला प्रत्येक कामामध्ये उठून उठून जाऊन त्याला आहे ना सांभाळावं लागत होतं. आणि तो आहे ना मी ज्यावेळेस हे हळदीचं लेपन करत होते ना तो नुसतं याच्यावरती पाय ठेवू का नको, ठेवू का नको हे असं करण्याचा प्रयत्न करत होता. आणि मी त्याला समजवत होते की नको बाळा, आज बाप्पा आहे, याला अजिबात असं टच नको करू, तू वाळू दे त्याला. हे समजून मी त्याला लाडीगुडी लावत होते आणि थोडीफार चिडचिड देखील होत होती. त्याच्यानंतर आहे ना मी दारावरती असे स्वास्तिक देखील काढून घेतले. स्वास्तिक आहे ना थोडेसे शुभ वाटतात. माझ्याकडे ना दारावरती स्वास्तिकचे स्टिकर देखील स्टिक केलेले होते, पण म्हटलं हळदीचं काढून घ्यावा, छान वाटतं आणि थोडंसं पॉझिटिव्हिटी पण दिसेल घरामध्ये. त्यामुळे मी अशा प्रकारे स्वास्तिक देखील येथे काढून घेतलं. हळदीचं लेपन बऱ्यापैकी वाळलेलं होतं. मग म्हटलं चला लागल्या हाती आपण थोडीशी रांगोळी देखील काढून घेऊया. तर मी अशी पिवळ्या कलरची रांगोळी काढत होते, कारण की गुरुपौर्णिमा आहे, स्वामी महाराजांना पिवळा कलर आवडतो असं मी बहुतांश जणांकडून ऐकलेलं आहे. त्यामुळे म्हटलं आज आहे ना आपण पिवळ्याच रंगाचा आज आहे ना रांगोळी काढूया. रांगोळी काढायला इथं काही जास्त जागा वगैरे नाहीये, पण जितकी आहे ना त्याच्यामध्ये पण मी ना समाधानी आहे. त्यामुळे याच्यावरती थोडीशी पिवळी अशी रांगोळी मी स्प्रेड केली. उंबरठ्याखाली थोडीशी जी जागा होती ना त्याच्यावरतीच मी हे ॲडजस्ट केलं, पावले टाकली आणि अशा प्रकारे मी ना इथे दीपपूजन वगैरे सगळं करून घेतलं, धूप दाखवला आणि अशा प्रकारे मी मस्तपैकी असं उंबरठा पूजन केलं. इतकं छान वाटत होतं, खूप मस्त पॉझिटिव्ह वाईब्स येत होत्या. आणि तुम्हाला आहे ना खरं सांगते, मला हे काम करताना आहे ना इतका मध्ये मध्ये डिस्टर्बन्स होत होतं की नाही, मला प्रत्येक 5-5 मिनिटाला प्रथमला जाऊन सांभाळावं लागत होतं. तो काही करत असेल ना कदाचित तो कुंकवाशी खेळायचा, रांगोळीशी खेळायचा, मग त्यानं पसाराही खूप पांगवला होता. त्यामुळे ना मला खूप असं डिस्टर्बन्स होत होतं. I think so आज स्वामी महाराज माझी इतकी जास्त परीक्षा घेत होते ना की मला प्रत्येक काम आहे ना माझं परफेक्शन म्हणजे जशी माझी परफेक्शनची डेफिनेशन आहे ना त्यामध्ये न बसणारे असे काम होते माझे आज. पण ठीक आहे, तोडके मोडके का होईना आज काम होत होते, त्यामुळे त्यातही समाधान मानून मी करत होते. आणि आता बघा हा प्रथम देखील बघा प्रत्येक व्हिडिओमध्ये बुटबुट बुटबुट याची चालूच होती. व्हिडिओमध्ये असो किंवा माझ्या बॅक कॅमेऱ्यामध्ये जे काही चालू होतं ना त्यामध्ये तर याने खूप राडा पांगवला होता. तुम्हाला कधीतरी मी शेअर देखील करेल BTS. तर अशा प्रकारे आजचं माझं हळदीचं लेपन आणि उंबरठा पूजन होतं. कसं वाटलं मला कमेंट करून नक्कीच सांगा.
चला, उंबरठा पूजन तर इथं झालेलं होतं. लागल्या हाती ना आता देवपूजा. आणि मी ना जेव्हापासून आहे ना स्वामी महाराजांची मूर्ती आणली ना, तेव्हापासून त्याची अगदी पद्धतशीर अशी प्राणप्रतिष्ठा माझ्याकडून झालेलीच नव्हती. त्यामुळे म्हटलं आज काहीतरी विशेष आहे, तर आज आपण मस्तपैकी पूर्ण अशा तयारीमध्ये ना प्राणप्रतिष्ठा करूयात. त्याचा प्लॅन मी इथं केलेला होता. त्यासाठी मी मस्त देवारा इथे पुसून स्वच्छ केला होता. खालचा जो पेपर होता तो देखील मी इथे चेंज केला, स्वच्छ पेपर इथे टाकलेला होता. आणि आज आहे ना मी असं स्पेशल करावं यासाठी मी प्लॅन केलेला होता. त्यामुळे माझ्याकडे ना घरामध्ये अशी छोटीशी लाइटिंग पडलेली होती, म्हणजे होतीच. तर म्हटलं चला आज लाइटिंगचा काहीतरी वापर करूया, कारण की स्विच बोर्ड देखील जवळ होतं. तर करावं म्हटलं काहीतरी. आणि त्यात हे वांदे इतके झाले की इतका गुंता झाला होता, मला ॲटलिस्ट तो गुंता सोडवण्यासाठी 5 ते 10 मिनटं त्या लायटिंगचं डोकं खावं लागलं होतं. I think so त्याला डोकं नाही आहे, माझंच डोकं खायला लागलं होतं. पण ठीक आहे, कसं तरी काढलं ते. आणि नंतर आहे ना मी व्यवस्थित असा देव्हारा सजवून घेतला होता. खूप सुंदर असा दिसत होता. कॅमेऱ्यामध्ये म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला इतकं छान वाटत नसेल, पण रियालिटीमध्ये ना देव्हाराला ना आज चार चांद लागले होते. इतकं सुंदर दिसत होता आज. आणि या क्षणी मला कळलं की आज आहे ना मला आहे ना माझे मासिक धर्म होते ना ते आले होते. मला आज खूप असं टेन्शन आलं हे ऐकून. आज खूप जास्त दुःख होत होतं, कारण की आज नको होतं, कारण की ना मला आहे ना आज काहीतरी स्पेशल करायचं होतं. आज मी ना ठरवलं होतं की मी आज एक तरी पारायण करेल म्हणून, पण मला इतकं टेन्शन आलं होतं की नाही. पण नंतर आहे ना pratham_chi पप्पा आले, ते म्हणे ठीक आहे म्हणे मी करून देतो म्हणे, तोडकी मोडकी किंवा ना पूजा करून देतो म्हणे मी. मग त्यांना जमेल तसं त्यांनी फक्त पूजा वगैरे करून दिली. बाकीची जी सेवा होती ना जी की मी करणार होते ते मला काही करता आलं नाही, कारण की त्यांच्याकडे एवढा टाइमही नव्हता, कारण की ते ऑफिसला गेलते, ऑफिसवरून ते घरी आलते फक्त माझ्या आहे ना या पूजेसाठी बस. कारण की मी सर्व देवारा काढून ठेवलेला होता आणि आज गुरुपौर्णिमाचा मला माझा देवारा व्यवस्थित असा हवाच होता. आणि देवपूजेच्या कामामध्ये ना माझे मिस्टर ना हमेशा मला मोटिवेट करत असतात, तू करत जा, मी आहे ना, तू करत जा, तू कर बस. यासाठी ते खूप तत्पर असतात. त्यामुळे ना ते लगेच आले आणि त्यांनी ना व्यवस्थित अशी माझी देवपूजा करून दिली ती. आणि मी त्यांना थोडीसे सांगत देखील होते, असं करा तसं करा, हे करा ते करा, माहीत नसतं काही जणांना, तर ठीक आहे मला सांगावं लागत होतं मधून मधून. तर अशा प्रकारे माझी सर्व प्लॅन फ्लॉप करून माझी गुरुपौर्णिमा गेलती. बरेच प्लॅन होते. आज मी हाही प्लॅन केलता की संध्याकाळी मी केंद्रात जाईल, महाआरती राहील आज स्वामींची, तर त्या आरतीसाठी मला जाण्याची इच्छा होती, पण ती आरती देखील मला काही करता आली नाही, घरीच बसावं लागलं. खरं सांगू का, मी जेव्हापासून ठरवलंय ना की मी आता ना स्वामी सेवा करणार आहे, त्या दिवसापासून इतक्या अडचणी सुरू झालेल्या आहेत ना, ते स्वामी सेवा सुरू करण्याच्या आधीच आहे ना काही ना काही होऊन जातं आणि मला प्लॅन फ्लॉप करावं लागतात. पहिल्यांदा स्टार्ट करायचा विचार केला त्यावेळेस आम्हाला रूम चेंज करायचं टेन्शन आलं, मग रूम शोधा, मग पॅकिंग करा, मग शिफ्टिंग, मग त्याच्यानंतर तो पसारा लावा, बाबा बाबा, तो पसारा सेट झाला नाही झाला. त्याच्यानंतर मग आता हा पसारा आला. प्रत्येक वेळेस मी स्वामी पारायण करण्याची इच्छा जागृत करते ना, त्यावेळेस काही ना काहीतरी होतच आहे. मला नंतर विचार आलता की काय असेल बा असं, का होत असेल? नंतर मग माझ्या फ्रेंडनी मला सांगितलं आणि माझ्या बहिणीनेही सांगितलं, ज्यावेळेस आपण पारायण वगैरे करतो ना किंवा करण्याची आपण ठरवतो ना, त्यावेळेस ना खूप जास्त आपली परीक्षा घेतली जाते. आणि I think so आहे ना, मी 2-3 वेळेस या परीक्षेमध्ये फेल झालेले आहे. त्यासाठी मी स्वामींशी मनापासून आहे ना माफी मागते आणि लवकरच मी स्वामी चरित्राचे पारायण करणार आहे, सॉरी सारामृताचे पारायण करणार आहे. लवकरच मी तुमच्यासोबत तो व्हिडिओ देखील शेअर करेल. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्कीच करा. तर अशा प्रकारे मी आज गुरुपौर्णिमा साजरी केली. खूप जास्त अशा प्रॉब्लेम्स आले, खूप कठीणाई आली आज माझ्या या गुरुपौर्णिमा सेलिब्रेशनमध्ये. पण ठीक आहे, जसं की ना झालं, स्वामींनी पार पाडून घेतलं, त्यासाठी खूप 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 धन्यवाद. आणि आजचा व्लॉग मी इथेच संपवते. आता पुढे काही दाखवण्यासारखंही नाही आहे, कारण की आता घरातच बसावं लागणार आहे. तर आजचा व्लॉग इथेच संपवते आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्लॉगसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा.